आजची रेसिपी नाही, आज आठवण आहे घरचं अस्सल महाराष्ट्रीयन पिठलं भाकरी. हिवाळ्यात हे खाल्लं नाही ना तर हिवाळाच वाया जातो. लहानपणी थंडीमध्ये आई हेच बनवायची. भूक लागली की पिठलं भाकरी म्हणजे समाधान. नमस्कार मंडळी, मी सुनंदा, सुनंदा रेसिपी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. अशा चमचमीत रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रीयन रेसिपीसाठी नक्की सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आज तीच चव मी तुमच्यासोबत शेअर करते. पिठलं फक्त रेसिपी नाही, ती भावना आहे. घरचं जेवण म्हणजे प्रेम असतं आणि प्रेमात चव आपोआप येते. आजकाल सगळं काही फास्ट झालेलं आहे, पण ही चव स्लो आहे. आईच्या हात हातची आठवण करून देणारी घरचं जेवण म्हणजे संस्कृती. जर हा व्हिडिओ मनाला लागला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा चॅनल तुमचेच आहे आणि कमेंटमध्ये लिहा पिठलं भाकरी. अशाच व्हायरल रेसिपीसाठी नक्की चॅनलला सपोर्ट करा. आणि आज बघू शकतात गरमागरम पिठलं आणि त्यासोबत बाजरीची किंवा ज्वारीची भाकर, मस्तच. नक्कीच तुम्ही देखील हे करून बघा. गरमागरम मेथी पिठलं, यामध्ये मी सर्व काही लिहिलेलं आहे, ते बघून नक्की तुम्ही देखील हे करून बघा. अशाच व्हायरल रेसिपीसाठी नक्की चॅनलला सपोर्ट करा. तुमची कमेंट मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटणार नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. तोपर्यंत बाय.
मी कधीही कुठेही केव्हाही पिठलं भाकरी. पिठलं. टेस्ट.